Hello, good morning, शुभ सकाळ, जय महाराष्ट्र. तर कसे आहात सगळे? I hope सगळे मजेत असणार. मी रवीना स्वागत करते तुमचं स्वरा यूट्यूब चॅनलवरती. तर आज आहे संडे आणि संडे म्हटलं की धावपळ धावपळ धावपळ, सगळे कामं आपल्याला संडेलाच करायचे असते. तर मी आता स्वयंपाक करते आहे. वैष्णवी गावाला गेली होती, सो मी वैष्णव आता वैष्णवी येणार आहे आज भरपूर दिवसानंतर. तर मी आता वैष्णवीसाठी पण स्वयंपाक बनवत आहे. माझ्यासाठी मी पण थोडंसं खाऊन घेणार आणि स्वप्नीला तर ताईनी इडली वगैरे खायला बोलवलंच होतं, तर तो ताईकडे गेला आहे. स्वराज पण तिकडेच गेला आहे, त्याला दिव्यांश बरोबर खेळायचं, तो भरपूर दिवसानंतर तो खेळलाच नव्हता आता त्याच्याबरोबर, सो त्याला पण तिकडे जायचं होतं, तो पण तिकडे गेला आहे. आणि आता मी पटपट कामं आवरते माझी, माझं झाडू पोछा वगैरे झालेला आहे. आता मी स्वयंपाक बनवते आहे, पटपट स्वयंपाक बनवते आणि दाखवते मग तुम्हाला वैष्णवी आल्यानंतर. आ? नाही हो. सकाळची सुरुवात अगदी साधी पण खूप छान झाली. तुपात भाजलेले छान ब्राऊन ब्रेड, गरम चहा आणि दूध याबरोबर. आणि रविवार असल्यामुळे कुठलीही अशी घाई नव्हती, जायचं होतं पण एवढी कशी घाई नव्हती. घरात सकाळपासून छान स्वामी समर्थांची गाणी सुरू होती, त्यामुळे वातावरणात एक वेगळी शांतता आणि सकारात्मक ऊर्जा होती. आणि स्वयंपाक करता करता माझे छान गाणे पण ऐकणं चालू होते स्वामी समर्थांचे, खूप भारी वाटत होतं.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, महाराज श्री स्वामी.
माझ्याकडे ताई आली आहे वाटते, काहीतरी घेऊन, बघूया काय आणलंय आज. काय स्पेशल?
हॅलो, मी रवीनासाठी इडली आणली आहे गरम गरम. तुम्ही पण या इडली खायला. कशी वाटली रवीनाला नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि स्वरा चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करा.
Thank you. <laughs> Divesh काय करत आहे इकडे, गोल गोल फिरत आहे. आणि इकडे या दोघांचा झटपट पटापटवर डान्स सुरू आहे. असं का? आणि इकडे वैष्णवी आलेली आहे गावाकडनं, चप्पल हातात घेऊन. स्वराज, कोण आला? आ कोण आला?
हात हात धुवा पहिले जाऊन जाय.
मी चॉकलेट नाही देऊ तुला? चॉकलेट आणलं ना.
पहिले हँडवॉश कर म्हणा, पहिले आंघोळ कर म्हणा.
मला दे दे
फॅनेट आहे म्हणा ट्रेनचं. मलाही पाहिजे पण.
दे दे पप्पी दे.
आज वैष्णवी गावाकडनं भरपूर खाण्यापिण्याचं सामान घेऊन आली होती, त्यामुळे घरात गडबडही होती आणि आनंदही. तिच्यामुळे घर पुन्हा एकदा गावरान चवीने, आपुलकीने आणि मायेने भरून गेलेलं होतं, कारण सगळं गावाकडनं आलेलं होतं. काय आहे स्वरू? Strawberry ice cream,
काय आणले?
चिवडा. घरी जाणार आईनी आई चिवडा पाठवणार नाही असं होऊच शकत नाही. नाही म्हटलं तरी पाठवते आई, ती शेवटी आईच असते.
तुरीच्या शेंगा घ्या, घेता घ्या.
आणि गावाकडनं आला आहे तुरीच्या शेंगा. आणि इकडे बाबांनी गावाकडे जाऊन आमच्यासाठी खास तुरीच्या शेंगा आणि बोरं पाठवलेले आहे. Thank you so much बाबा.
हा
<laughs>
वा, माझ्यासाठी चप्पल. वा, माझ्यासाठी चप्पल. वा
हा हा, हलू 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 हलवा.
वा, हॅलो,
मला माहित आहे हा हलवा कशाचा आहे. हा हलवा आईनी नक्की स्वप्नीलला टेस्ट करायसाठी पाठवला असेल. हे घे.
हे घे, बोर बोर बोर.
Thank you सासूबाई, एक नंबर.
आणि गावाकडनं अजून आले आहे बोर. वा वा वाव.
तूप टाकलं. हा, तूप.
आणि इकडे माझ्या सासरहून आलेला आहे तूप मस्त. वाव वाव, बघा तुम्ही हे तूप किती मस्त आहे, गाईचं तूप.
गाईचं.
हे फोन
अजून काय काय निघणार आहे, काय काय निघणार आहे.
मोठ्याने पाठव.
आणि हे मोठी आईने काहीतरी पाठवलं आहे, काय आहे?
लाडू, ड्रायफ्रूट.
आणि हे माझ्या मोठ्या आईने पाठवले आहे ड्रायफ्रुट्सचे लड्डू. Wow, thank you. आणि याचं याचं हे बघा, हे बघा, हे बघा, सगळा पसारा करून ठेवलाय.
ठीक आहे, हे
मावशीला thank you म्हटलं तू?
हा, अजून मा- मामीने पाठवलं.
आणि thanks to Renuka मामी ऑल्सो. वाव वाव, वांगे, वटाणाच्या शेंगा, फ्लावर,
फ्लॉवर.
थोडासा भाजीपाला पण पाठवलेला आहे मामीनी. Thank you मामी.
चला तर आता हे सगळं आवरायला लागेल.
हे काय?
आणि वैष्णवीने काहीतरी लाईट आणलेला आहे, बघूया काय आहे. <laughs> वाव, नाईस मून लाईट, सुंदर, रात्री मस्त वाटत असेल. Thanks to Moni पण, मोनीने पण माझ्यासाठी साडी वगैरे पाठवलेली आहे छान. आणि हे काही प्रोडक्ट्स पण पाठवलेले आहे, शॅम्पू आणि फूट क्रीम काय तर आहे, फूट क्रीम आहे ना, फूट क्रीम आणि हे फेस वॉश कंडिशनर पाठवलं आहे. Thank you so much, thank you, thank you Vishakha. सगळं नीट आवरलं आणि आम्ही गृहशांतीच्या कार्यक्रमासाठी निघालो. तिथला कार्यक्रम खूप छान आणि शांततेत पार पडला आणि सगळ्यांबरोबर छान वेळ घालवून आम्ही घरी परतलो. खूप छान वाटलं सगळ्यांना भेटून. आणि घरी आल्यानंतर अचानक लक्षात आलं की अरे स्वरांची हेअरकट करायची आहे. मग स्वप्नील त्याला हेअरकटसाठी घेऊन गेले, पण स्वरांश थोडा घाबरला आणि रडायला लागला. मग मला सुद्धा तिकडे जायला लागलं. मी त्याला समजवलं, म्हटलं तू व्हिडिओमध्ये दिसतोयस, रडताना दिसलंस तर छान नाही वाटणार ना बाबू. आणि बघता बघता तो बघा कसा शांत झाला आणि अगदी शहाण्यासारखा बसून हेअरकट करून घेतला त्याने. अशा छोट्या छोट्या पण गोड क्षणांनी भरलेला हा आमचा आजचा स्लो संडे खूपच खास ठरला. घर, कुटुंब, देवाचा आशीर्वाद आणि मुलांचे निरागस क्षण हेच खरे सुख आहे, बरोबर ना? तर हा आमचा आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमचा पाठिंबा असाच कायम राहू द्या. Bye bye.